नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, देव हा माणसांच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नका. मुळात साक्षात असणं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. बदल हा गरजेचा आणि त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवामधून शिकता यायला हवं, बदल स्वीकारता यायला हवं. आपण फुलपाखरू व्हायचं हे सुरवाटाने ठरवलं म्हणजे तो आपणाहून स्वतःभोवती कोश निर्माण करतो, स्वतःला कैदेत बद्ध करतो. फुलपाखरू होण्यापूर्वीही त्याने घेतली छोटी समाधानी समजायची, मग त्यांचं आपोआप फुलपाखरू होतं. प्रगतीचा रस्ता कोणत्याही दिशेने जाणारा असो, त्यांचं प्रस्थान मनातच हवं. उपदेश लादला जातो, पण निश्चय आपल्याला स्वीकारलेला असतो. लक्षात असू द्या, मिठाच्या भरणीला कधीच मुंग्या लागत नाहीत, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असला तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा आलास तर कोणीच नाही येणार. ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोडच असतं. पैसे दान करावे असं काही नाही. पैसे दान करण्याइतपत काहींची परिस्थिती नसते, पण कोणासाठी वेळ देणे, कोणाला चांगले मार्गदर्शन करणे, कुटुंबातील कर्तव्य पार पाडणे, कोणाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे, कोणाला मदत, भुकलेल्या अन्ना गरजूंना जमेल तशी मदत करणे, जमेल त्या वेळेत दुसऱ्यांची सेवा करणे म्हणजे पृथ्वीवरील वास्तव्याचे भाडे चुकविणे असते. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का? इथपर्यंत आपल्या शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याला विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास असला पाहिजे. स्वतः मागे राहून योग्य लोकांकडे त्या विभागाचे नेतृत्व आणि जबाबदारी घ्या. या लोकांना समर्थ बनविण्याच्या कार्यपद्धतीमुळे एका प्रकल्पित यशाचे रूपांतर अनेक ठिकाणी होत राहते आणि यशाचा व्हायरस फैलावत जात असतो.
कर्म करणे हा माणसाचा स्वभाव आहे. याचाच अर्थ असा की कर्म केल्याशिवाय माणूस रडूच शकत नाही, राहूच शकत नाही. विचार, उच्चार व आचार या तीन स्तरांवरून माणसाकडे कर्म घडत असतात. सत्कर्म आणि दुष्कर्म असे कर्माचे दोन भाग पडतात व त्यातूनच प्रथम पाप पुण्याची निर्मिती होत होऊन ती शुभ नियती व अशुभ नियती निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात. माणसांच्या सुखदुःखालाही नियतीची कारणीभूत ठरत असतात. एक शिष्याने गुरूंना विचारले की परमेश्वराला खाली वाकून नमस्कार का करायचा? त्यावर गुरुदेव म्हणाले की आपली चिंता, काळजी ह्यांचा वास आपल्या कपाळावर असतो आणि आपण जेव्हा परमेश्वरासमोर वाकतो तेव्हा त्या चिंता आणि काळजी त्यांच्या चरणावर पडतात आणि त्या दंड दडपणातून आपण मुक्त होत असतो. सूर्याची काय गंमत असते ना, डोळे तर सगळे सगळ्यांना सारखेच असतात, परंतु दृष्टिकोन सारखा नसतो आणि तो दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळे करतो. या छोट्याशा आयुष्यातून एक गोष्ट नक्की शिका, स्वभावात असा अथवा सत्यात डोकं लवकर उघडलेलं कधीही चांगलंच असतं. ज्यांची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हरण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला महत्त्व आहे. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच एक उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीही संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हा संपला तर माणूस संपला. तडजोड हे जीवनाचे श्रेष्ठ मूल्य आहे. तडजोड करीत मार्गक्रमण करणारा माणूस जीवनात सुखी व यशस्वी होऊ शकतो. म्हणून जीवनाला सुखदुःखाचा तडा न जाता आयुष्याचे जोडून होणे म्हणजेच तडजोड होय. तडमोड करायला अक्कल लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र शहाणपण लागते. वेळ सोडून ह्या जगात कोणीच अचूक न्यायाधीश नाही. कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्याची ओळख करून देतात. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जा जाऊ नका.
कोणताही द्वेष व मत्सर करावयाचा नाही व दुसऱ्याचे दुःख किंवा नुकसान करावयाचे नाही. एवढेच व्रत जरी प्रत्येकाने स्वीकारले तरीसुद्धा समाजात सुख, शांती व समाधान स्थिर झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाय असे करणे हे सर्वांच्याच हिताचे असते. ह्याचे प्रमुख कारण असे की ज्याप्रमाणे घंटेतून निघालेला घंटानाद हा सर्व ठिकाणी फिरून घंटेकडे परत येतो किंवा समोर भिंतीवर फेकलेला चेंडू मारणाऱ्याकडे परत येतो, त्याप्रमाणे दुसऱ्याचे दुःख निर्माण केलेले तर दुःख दुसऱ्यांना बाधा करून दुःख निर्माण करणाऱ्यांकडे परत येऊन त्याच्याच मनगटीवर येऊन बसत असते. परमेश्वर माणसाच्या जीवनात काय कधीही ढवळाढवळ करीत नाही किंवा हस्तक्षेप करत नाही किंवा कोणाच्याही बाबतीत तो प्रॅक्टिकली किंवा फेवरेटिझम म्हणजेच पक्षपात करत नाही. मानवी जीवनात निसर्गाचे नियम निर्णायक ठरत असतात. त्या सत्याचे ज्ञान मानव जातीला लवकर होणे आवश्यक आहे. क्रिया तशी प्रतिक्रिया हा निसर्गाचा सर्वात महत्त्वाचा नियम असून या नियमाप्रमाणे मानवी जीवन साकार होत असते. लक्षात असू द्या, कोणाचीही ताकद ती मो किती मोठी आहे यावर कधीच अवलंबून नसते. जे डोळ्यांनी दिसत नाही अशा एका सूक्ष्म जीवाने अख्खा जगाला वेळीच ठरवले. काळजी घ्या. माणसाचे खरे रूप तेव्हाच दिसते जेव्हा तो नशेत असतो. मग ती नशा पदाची, उंचीची, दारूची, पैशाची, रूपाची किंवा इतर कशाचीही असो. महाभारतात बाण जरी अर्जुनाचे असले तरी त्या बाणांना दिशाही कृष्णांची होती. महाभारत तर आजही घडते आणि तेही पूर्ण जगात. पण अर्जुन आणि कृष्ण नसलेल्या या नव्या महाभारतात दोन्ही बाजूने एकमेकांशी युद्ध कोरावेच करत आहेत. आपली संगत आपले भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकूसोबत मिक्स झाले तर ते देवाच्या चरणी पोहोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाले तर त्याची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचे आहे. मंत्र म्हणणाऱ्या ओठांपेक्षा सेवा करणारे हात जास्त पवित्र असतात. मनाचा गाभारा सुंदर विचारांनी भरलेला असला की शब्दातून संस्कारांचा सुगंध दरवळत असतो. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याची किंवा पूर्ण वाटोळे करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्याच विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. मनस्थिती बदला, तुमची परिस्थिती बदलेल. नशिबात असले तसे घडेल हे खरे नसून माणूस जसे घडविला तसे नशीब घडेल हेच खरे. स्वामी म्हणतात, आनंदाने जगायचा सोपा उपाय. जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्यात आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करते, तर उशिरा मिळणारे यश आपला व्यक्तिमत्व तयार करत असते. ना कोणाशी स्पर्धा असावी, ना कोणाचा द्वेष असावा, ना कोणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कोणाला कमी लेखण्याची गुर्मी असावी. फक्त स्वतःला सिद्ध करण्याची फक्त जिद्द असावी. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, माणसांचं आयुष्य मन, बुद्धी आणि नशीब या तीन गोष्टीत गुरफटलेलं असतं.
मनाला हे हवं असतं ते बुद्धीला शोधत असते, पण शेवटी तेच मिळतं जे आपल्या नशिबात लिहिलेलं असतं. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे स संवादाचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादांचे दरवाजे बंद होऊ नयेत याची काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडला की प्रत्येक गोष्ट निखळ आनंद घेता येतो आणि देताही येतो. लक्षात असू द्या, फार कमावून गमावण्यापेक्षा मोजके कमावून जतन करणे महत्त्वाचे असते, मग तो पैसा असो की माणूस असो. आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत राहतं, मात्र दुसऱ्याला वेदना देणाऱ्या जन्मभर तळतळाचे हप्ते भरावे लागतात. जुनी लोक भावनी होती तेव्हा नाती जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाले, नात्यांचा फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती बनवू लागली. माणसांना ओळखणं फार महत्त्वाचं असतं. माणसांचा वापर सध्या यूज आणि थ्रो सारखा करतात. अशांना ओळखून व समजून थोडंसं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करणाऱ्यांकडून आपल्याला मानसिक व शारीरिक त्रास कमी होत असतो. जिंकलेल्या क्षणी हरवलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती यावरून माणसांची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला जास्त महत्त्व आहे. जाणीवपूर्वक कोणी टाळत असेल तर त्याच्या नजरेत यायचंच सोडून द्या आणि स्वतःला कामात इतके गुंतवून घ्या की पुढे चालून त्यांना पश्चाताप झाला पाहिजे की या व्यक्तीला टाळायला नको होतं. नियम आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. प्रकाश आला की अंधार निघून जातो. पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते. हवा आली की उष्णता निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्या मनात चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जातात. म्हणून नेहमी चांगले विचार करा. कधी कधी असं वाटतं लोक आपल्याशी असं वागतात तर तसं वागावं, पण मन म्हणतं की आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहील. दुःख आणि त्रास ह्या देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. थकले असाल तर थोडीशी श्रीमंती घ्या किंवा विश्रांती घ्या, पण पराभव मानून कधीही थांबू नका. संघर्ष हे निसर्गाचे आमंत्रण आहे, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेले सुंदर उत्तर असते आणि संयम हे परिस्थितीला दिलेले प्रत्युत्तर असते. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती मात्र कायम होत राहते. हा ज्या क्षणी असे वाटेल की आपल्याला समोरच्या व्यक्तीला त्रास होतो तेव्हा त्या व्यक्तीपासून ला लांब राहणे चांगले, कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे हे कायम चांगले.
खूप स्वप्न तुटतात. जे व्हायचं ते होत नसतं. साऱ्या अपेक्षा इच्छा मातीमोल होतात. जे ठरवलं होतं ते काहीच होत नाही. साऱ्या गोष्टी मनाविरुद्ध घडायला लागतात आणि आवड निवड हा पर्याय उरत नाही. अशा परिस्थितीत बहुतांश लोक डिप्रेस्ड होतात, नकारात्मक विचारांच्या विळख्यात सापडतात. मात्र काही लोक असतात जे नेहमी होप ठेवतात. त्यांना माहिती असतं की नक्की पुढे काहीतरी चांगलं होईल, वाईट वेळ देखील निघून जाईल, सर्व स्वप्न इच्छा अपेक्षा पूर्ण होतील. आणि असं घडतं. वाईट वेळ निघून जाते आणि थोडी वाट पाहिली की सर्व सुख ओंजळीत येऊन पडतात. अपेक्षा जास्त भेटते. निराश न होता थोडे प्रयत्न करीत राहिलं की साऱ्या गोष्टी व्यवस्थित होत्यात. काही मनाविरुद्ध दिवस सोसले की मनासारखे दिवस आपोआप येत असतात. लक्षात असू द्या, भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य याचं हे काव्यच विश्लेषण असतं. कोंब आणि माणूस सारखाच. बी जमिनीत सुरक्षित असतं, अंकुर उघड्यावर पडतो. कोणाशीही ओरबाडेल, कोणाचा तरी पाय पडेल अशा दहशतीला त्याचा प्रवास सुरू होतो. माणसाचंही तसंच असतं. आईच्या गर्भात मूल सुरक्षित असतं. श्वासही घेण्याचे कष्ट नाहीत, पोटापाण्याचा प्रश्न नाही. जन्म झाला की सगळं सुरू. त्यालाही कोणाच्या ललाटी कोणता प्रवास. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात येतात, परंतु त्या अडचणी सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वर नेहमीच निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतका देतो की माणसाला मागायला काही देखील उरत नाही. आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचे आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोत. लक्षात असू द्या, ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने जगलात तोच दिवस तुमचा आहे. बाकी तर फक्त कॅलेंडरच्या तारखा आहेत. नदीमध्ये पडल्यामुळे कधी जीव जात नाही. जीव तेव्हाच जातो जेव्हा तुम्हाला पोहता येत नाही. परिस्थिती कधीच समस्या बनत नाही. समस्या तेव्हाच बनते जेव्हा माणसाला परिस्थिती हाताळता येत नाही. माणसांच्या माणसांबद्दल मत कशी तयार होतात ते पाहणं मोठं मजेचं असतं. स्वतःच्या अनुभवावरून ठाम निष्कर्ष काढण्याची परिपक्वता प्रत्येकाला निरनिराळ्या वयात येत असेल. पण प्रारंभीच्या काळात ही मत बनण्याचे काम घरातील मोठी माणसं करीत असतात. पाहुण्यांची पाठ वळल्याबरोबर जे त्यांच्याबद्दल बोललं जातं किंवा ती व्यक्ती मागे जे वातावरण निर्माण करून जाते त्यावरून लहान मुलांची देखील मतं बनतात. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला जमल समजलं तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा एक चव असते. बोलण्यासाठी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा. काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं. कारण जोपर्यंत समोरच्याला मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही.
तडजोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप शहाणपण लागत असतं. प्रत्येक माणसाच्या स्वभावात थोड्याबहुत प्रमाणात असणारी राग आणि लोभ न दिसणारी चाकं असतात. त्यांना अवसार घालण्याचे मनाचे व्यसन असते आणि त्यांचे सारथी तुम्ही असता. आयुष्य हे एका कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने लढता आणि तुम्ही तो रथ कसे हाकता यावर तुमचं अस्तित्व सिद्ध होत असतं. नियती एक महान आत्मा या पृथ्वीवर पाठवते. आयुष्य नावाची बहुमोल चीज माणसांना बहाल करते. या सगळ्यांचा आस्वाद घेण्याऐवजी माणसाचं माणसांशी वैरी कशी होतात? कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसंच चांगल्या लोकांच्या फक्त संगतीत जरी राहिलं तरी नकळत आपले विचार देखील स्वच्छ होत असतात. जेवढे चांगले विचार माणसं स्टेटसवर ठेवतात, खरंच तेवढे चांगले विचार त्यांच्यात असते तर किती बरं झालं असतं. जीवनामध्ये प्रत्येक माणसांची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसांची प्रकृती अपेक्षेने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा. लक्षात असू द्या, आयुष्याचं पुस्तक वाचायला निराळच इंद्रिय लागतं. ऐकून घेणारी न दुसऱ्यांना ऐकवणारा अशी दोन प्रकारची माणसे असतात. ऐकून घेणारा समोरच्या व्यक्तीचे बोलणे संपल्यानंतर बोलतो नि विषयाला अनुसरून बोलतो. ऐकवणारा दुसऱ्याचे म्हणणे ऐकत बसत नसतो. त्याचे विचार हे त्याच्यासाठी योग्य ते अंतिम असतात. ऐकून घेण्यात विनम्रता असते, सहनशीलता असते, माणुसकी असते, संस्कारही असतात आणि उत्तम माणूस बनण्यासाठी हे गुण आपल्यात माणूस म्हणून असायलाच हवेत. वेळ फार हळू येते जेव्हा आपण तिची उत्कटतेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर होतो. वेळ अगदीच कमी असते जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. ज्याच्याशी पटत नाही कधी कधी ती सुद्धा माणसं आठवतात आणि स्वतःच हसायला येतं. काही क्षण अगदी सहजरित्या निघून जातात. मागे वळून पाहिल्यावर वाटतं, हा क्षण वेचायचा राहूनच गेला. आयुष्य जगण्यासाठी माणसं लागतात हेच खरं. एक सुखाची लहर येते, कोणाच्याही नकळत सगळ्यांना आपलंसं करते. पावसाची एक सर, नंतर मातीचा गंध आणि सुखद गारवा. आयुष्य जगण्यासाठी अजून काय हवंय? मनशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता, तुमची परिस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदर देखील दिसू लागता आणि त्यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. ज्याचे जसे चरित्र असते त्याचे तसेच मित्र असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असते. माणूस कुठे पवित्र असतो? फुलात सुद्धा किडे असतात, दगडात सुद्धा हिरे असतात. वाईट सोडून चांगले बघा, माणसात सुद्धा देव दिसेल. आयुष्य ना भविष्यकाळात आहे ना भूतकाळात, आयुष्य फक्त या क्षणातच आहे. निसर्गाने कोणतीही गोष्ट एकटी ठेवलेली नाही. प्रकाशाबरोबर अंधार, जन्माबरोबर मृत्यू, आरोग्यापाठोपाठ व्याधी.
लक्षात असू द्या, एखादं कर्तव्य सिद्ध झाला की संशयाने उडणाऱ्या नजराही आनंदाने झुकत असतात. माऊली म्हणतात, ज्या माणसांच्या गरजा कमीत कमी असतात ती नेहमी समाधानच असतात. आपल्याला जे मिळणार आहे ते आपल्याशिवाय राहणार नाही. ते न मागता मिळणार आहे आणि ते कधीच मिळणार नाही. ते जंग जंग पछाडलं तरी मिळणार नाही. निसर्ग आणि नियती देण्यासाठी आतुर आहे. तुमच्यात आणि नियतीच्या मध्ये जर काही अडथळा येत असेल तर तो अडथळा म्हणजे तुमचे पसरलेले हातच असते. आयुष्य खरं तर साधं सरळ असतं. माणूस त्याला विनाकारणच गुंतागुंतीचं करण्याच्या मागे लागलेला असतो. आयुष्य म्हणजे काय आहे ते शिकण्यासाठी तत्त्वज्ञानाची मोठी मोठी पुस्तके वाचण्याची काही एक गरज नाही. आयुष्य देईल ते धडे गिरवत राहिलं तरी पुरेसे आहे. कारण आयुष्याचे धडे पुस्तकातल्या धड्यापेक्षा जास्त साधे सरळ असतात आणि माणसाला पुस्तकातल्या धड्यांपेक्षा केव्हाही जास्त शिकवत असतात. लक्षात असू द्या, लोक म्हणतात वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतलं तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वरून करून बोलणं हा गुन्हाच ठरवावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदत करतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटतंच शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा हा प्रश्न उरतोच ना शेवटी. लक्षात असू द्या, जसं प्रत्येक पक्षाचं पक्ष कार्यालय असतं तसंच प्रत्येक पक्षाने स्वतःचं हॉस्पिटल काढायला काय हरकत आहे. आज हॉस्पिटल माणसं काल बोलत होती, आज बोलत आहेत आणि उद्याही बोलत राहणार आहेत. आपण ठरवायचं आहे की आपण कोणाकडे किती लक्ष द्यायचं. स्वतःवर विश्वास असला की आपल्याला कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नाही. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, आपल्या वाचून कोणाचं अड अडतं असा विचारही मनात आणू नका. इथं पत्त्यातील बादशहाला हरवला तर जोकरला बादशाह करत असतात. माणसानं काल स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्यांच्या मनाचा देखील विचार केला जातो तिथेच माणुसकीचं सुंदर नातं तयार होत असतं. अप अप्रतिम जीवन जगण्यासाठी आपण स्वतः काय आहोत हे फक्त आपल्याला ठाऊक असतं. आयुष्य आपण कोणकोणत्या गोष्टीचा सामना केला हे दुसऱ्यांना ठाऊक नसतं. म्हणून आपल्याला कोण काय म्हणतं, काय समजतं अशा गोष्टींचा आपल्यावर थोडा पण परिणाम होऊ द्यायचा नसतो. रंगभूमीवर रंगून आलेल्या नटनट्या मोठ्या सुंदर दिसतात. आयुष्याचंही तसंच असतं. खेळ खेळताना कोणता चेंडू सोडायचा आणि कोणता टोलायचा हे समजलं की आयुष्याच्या खेळपट्टीवर दीर्घकाळ फलंदाजी करता येत असते. कमाईचा अर्थ फक्त धन कमवणे होत नाही, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक, संस्कार ह्या सर्व गोष्टीसुद्धा कमाईमध्येच मोजल्या जात असतात. सांगून फार झाले, ऐकून फार झाले, चर्चेमधील मुद्दे सारे फरार झाले. ती सत्यामार्ग जेव्हा सांगितला जगाला, मरावयास मजला शत्रू तयार झाले. विश्वास ठेविला मी होता कधी ज्यांवर, पाठीत आज माझ्या त्याचेच वार झाले. केल्या इथे तयानी बघ कत्रीतली फुलांच्या, तेव्हा कुठे फुलांचे गंधित हार झाले. मी सोसले उन्हाळे अपमान अन भुकेचे, सारेच शब्द म्हणूनी हे धारदार झाले. लक्षात असू द्या, स्वामी म्हणतात, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटाचीच धाव घे. इच्छा असूनही कोणी याची मदत करू शकत नाही, म्हणून स्वभाव खूप महत्त्वाचा असतो. शरीराचे सगळे अवयव धडधाकट असूनसुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो तेव्हा जगातील कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. मंदिराजवळ कळस कधीच गर्व करत नाही की मी एवढा उंचावर आहे. त्याला माहिती असतं त्याचं अस्तित्व मंदिराच्या पायऱ्यावरच आहे. भक्ताच्या येण्या जाण्याने पायऱ्या झिजलेल्या असतात. भक्त पायऱ्यांना हात लावून नमस्कार करतात आणि कळसाला लांबूनच नमस्कार करून जातात. सत्य बोलण्याची सवय आपल्यामध्ये कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याचे धैर्य निर्माण करते. गरज नाही आपण सर्वांना आड आवडावे, फक्त देवाला आवडेल अशा पद्धतीने आयुष्य जगा. समोरच्या व्यक्तीशी बोलण्याआधी पद्धत आणि रि रिप्लास द्यायला लावलेला वेळ तुमची आनंदी राहा. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही त्याला स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला नेहमी आनंदी ठेवा. चेहऱ्यांवरचं तेज हे तुमच्या अंतर्करणातल्या विचारावरून अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच तर माणसाला सुंदर बनवत असतात. ज्यांना सोडण्यासाठी कष्ट केले तो तोड तोडताना दहा वेळा विचार करा. आयत मिळाली की माणूस एका झटक्यात तो तोडतो, मग ती झाडे असो की माती असो. स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.